एक मर्डर झाला आणि मर्डर एक आयसोलेटेड इन्सिडेंट म्हणू शकना प्लेंड एक गेंग एकटा येता आणि एक भग्याचं मर्डर करता अशी गजा दिसता फाटले तर दोन चार इन्सिडंट सारखे रिसंट म्हणजे एक चार पाच दिस पिरियडान काढीत जर एक तो एसॉल् भरगो आता मर्डर झाला त्याच्याबरोबर कुळ्या असोच एक ग्रुप आयो आणि भुग्यात एसॉल् त्याचबरोबर फाटल्या दिसांनी पहिला की महापालिका कॉन्स्टेबला अटॅक गुंड प्रवृत्ती जी गोयंत आज निर्माण झाली हाका जबाबदार कोण हाका जबाबदार गोयचे सरकार आणि मुख्यमंत्री जो होम मिनिस्टर आसा तो कंप्लिटली या गजालीत रिस्पॉन्सिबल असा आणि लॉ अँड ऑर्डर जर दोन तीन इन्सिडंट सांगल्यात जर लिस्ट वाचपास एक वर्ष दोन वर्ष तीन वर्सांचे जाल्यार ते बरेच लांब असा क्रायम आमी पण गोयंत सदा हाय सरप्रायजिंगली म्हणल्यार आज हे ऑर्गनायज जे क्रायम लागल्या एक ऑर्गनायज जे ग्रुप जवळल्या जावपा लागल्या हाका जबाबदार कोण हाका जबाबदार हे सरकार कित्याक पोलिसांना सगळे इन्फॉर्मेशन आसता इंटेलिजन्स असतं असे जर गोंयांत हे जे ग्रुप हे गॅंग जे एक्सकर्शन करतात आणि त्यांच्या दोन गेंगांमधी आणि कॉम्पिटिशन चालू असतं की कोण एक्स्टॉर्शन करतो खेळचे रेंज कोण हक्क घेतलो आमका कंप्लीट पोलीस मेकनिझमो सपोर्ट असता आणि सरकारचा सपोर्ट असता जे हा पुलीस मेकॅनिझम म्हणता पुलीस डिपार्टमेंटात कितलेशेच बरे ऑफिसर्स असतात जे खरंच सिन्सियरली काम करतात पण मी ओवरऑल जर सिस्टम जर पळत जर सरकारा सरकाराकडल्यानं भरपूर दबाव असतो आणि बीजेपीचे हे सरकारात आम्ही पहिला की काय वर्सांनी हे ऑर्गनाज्ड गँग गँग वॉर तलवारी घेऊन भोव ग्रुप हे प्रकरणात भरपूर वाढल्या हा वयल्यान एक गजाल स्पष्ट जाता की हे असले गँग गुंडगिरी जी चांगला बीजेपीच सरकाराचो डायरेक्ट सपोर्ट कित्याक तांच्या आशीर्वादा शिवाय हे ऑर्गनाज्ड गुंडांचे जे ग्रुप आसा ते फंक्शन जावपाक इम्पॉसिबल आमी एक रिसंट इन्सिडेंट एक इन्फंटाची बॉडी पार्ट्स मेळ्ळे ल्हान भुरग्याचे ही एक सामकी धक्कादायक आणि शॉकिंग गजाल सेम ते सेम बेल्टाचेर चार वर्सां फाटीं अशेंच भूग्याचे बॉडी पार्ट्स मिळाले ताजे अजून कांय इन्व्हेस्टिगेशन जावना आनी आणि सिरियस गजाल म्हणल्यार पुलीस ऑफिसर सांगता की ही व्हडली सिरियस घेऊची म्हणून नाही गजाली वयल्यान पोलिसिचे सिरियसनस कितले असा क्रायम डिटेक्शनाक हे एका जर न्यू बॉर्न भुरग्याची जर डेड बॉडी पार्ट सापडा आणि जर पुलिसांक दिसता की ही गजाल सिरियस नाही म्हणून जर सिरियस गजाल कितें हाजेर पोलिसांनी उत्तर दिवचें हाजेर मुख्यमंत्र्यान उत्तर दिवचें ना अस ऑफिसांचे एक्शन जाय ते जर क्रायमाच्यो जर क्रायमच सिरियसली घेणार हे वाढत प्रकरणात म्हाका दिसता जो ते भूग्याचे असॉल्ट केल ते एक्युज अजून सापडू ना मर्डर केसीन इनवॉल्ड आसलेले आणि असे झाला आसतना आम्ही एक की एक कंप्लीट गव्हर्मेंट लेवलाचेर आणि पोलीस लेवलाचेर हायर रँकिंग पुलीस ऑफिशर लेवलाचेर कंप्लीट सयलन्स आसा आम्ही डिमांड करता काँग्रेस पार्टीच्या वतीनं आजचे ओवरऑल जर सिट्युएशन पहिले मेन आमचो डिमांड असा सरकारात इमिजिएटली स्पेशल टास्क फोर्स अपॉइंट करचो गोयंत आणि त्या स्पेशल टास्क फोर्साक फक्त हे ऑर्गनाइड क्राईम ऑर्गनायज्ड गँग जे ऍक्स्शन चलयतात आणि एक्कर्शना वयल्यान गेंग वॉरांनी लोक मरतात ओर कोणा इनोसंटाचा जीव हो तांचे इमिजिएट हातुंच्या एक्शन जर स्पेशल टास्क फोर्स फॉर्म करचो आणि हे ऑर्गनायज जे क्रायम चालला ताजे गव्हर्मेंटान हात घालचो जर